आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे नागपूर स्पेशल तर्री पोह्याची रेसिपी. ही ब्रेकफास्टला पण घेऊ शकतो आपण, ब्रेकफास्टच रेसिपी आहे ही. चला तर मग मी करून दाखवते. हे बघा, आपली रेसिपी किती छान दिसत आहे, आपली डिश, आणि चमचमीत आणि झणझणीत आहे छान. कांदा घेतला, कांदा रफली चॉप केला, हिरव्या मिरच्या घेतल्या, टोमॅटो घेतलं, हे पण रफली चॉप केलं, खोबरं घेतलं, दालचिनी घेतली, लवंग घेतली, वेलची घेतली आणि त्याचं वाटण वाटून घेतलं आणि एका पातेल्यात तेल घेतलं, त्याच्यात दालचिनी घातली आणि वाटण घातलं, तमालपत्र घातलं आणि छानपैकी परतून घेतलं. आता त्यात चना मसाला घातला, गोडा मसाला घातला, सावजी मसाला घातला, हळद घातली, तिखट घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि छानपैकी उकळू दिलं पाणी घालून. आणि पाणी घातल्यानंतर चणे घातले आणि त्यात आमसूर पावडर घातलं, थोडं गरम पाणी घातलं आणि टोमॅटोचे दोन भाग करून तर्रीमध्ये घातले. आपली तर्री तयार आहे. आता पोहे करू. तेल घेतलं कढईमध्ये, त्याच्यात मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवे मिरचे, कांदे घातले, छानपैकी परतून घेतले, हळद घातली, मटार घातले, शेंगदाणे घातले, उकडलेले आलू घातले, चिमूटभर लाल तिखट घातलं, चवीपुरतं मीठ घातलं, छानपैकी परतून घेतलं आणि आता त्यात पोहे घातले. पाच मिनिटानंतर आपले पोहे तयार आहे. कोथिंबीर घातली, आपली रेसिपी तयार आहे, डिश तयार आहे ब्रेकफास्ट ब्रेकफास्टसाठी. बारीक चिरलेला कांदा घातला, शेव घातले त्यावर.